नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर Trading in the Zone हे जे मित्रांनो पुस्तक आहे, या पुस्तकामधून आपण काय शिकलं पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, मी जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे हे सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या व्हिडिओला, चॅनलला आपलं सबस्क्राईब करत चला, व्हिडिओ लाईक करत चला, म्हणजे मी जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्रॉपर मित्रांनो, हे Trading in the Zone जे आहे ती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण Discipline the Trader या पुस्तकाची समरी बघितलेली होती. त्याच पुस्तकाचे लेखक मार्क डगलस सर यांनीच हे पुस्तक लिहिलेलं आहे. मग एक ट्रेडिंगमध्ये ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस आपली एक मानसिकता कशी असली पाहिजे आणि आपण एक ट्रेडिंगमध्ये येऊन आपण प्रॉफिट कशा पद्धतीने आपण कमवू शकतो आणि एक लोक जर लॉस करत असतील तर ते का लॉस करतात त्याचं पूर्णपणे एक निरीक्षण करून जे काय त्याचं पूर्णपणे सारांश या पुस्तकामध्ये मित्रांनो दिलेला आहे. त्यामुळं बऱ्यापैकी ज्यांना काही खरंच सिरियसली एक ट्रेडिंग करायचे आहे त्यांनी हे पुस्तक वाचलंच पाहिजे मित्रांनो. आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ कंप्लीट बघा, म्हणजे जे काय त्याची काय समरी आहे त्या पुस्तकातून जे काय भेटतं आपल्याला त्याचे मुद्दे आपण मेन मेन एक थोड्या कालावधीत बघत आहोत. तर सर्वात पहिला मुद्दा म्हणजे काय, एक लेखकाचं म्हणणं असं आहे की एक सुरुवातीला एक मानसिक तयारी ठेवा एक ट्रेडिंग करण्याची. ओके, म्हणजे कसं एक प्रॉपर आपण एक ट्रेडिंग जे काय वातावरण असतंय किंवा आपला एक मित्र ट्रेडिंग करतो किंवा एक आपला कुठेतरी एक शेजारी असतो ती ट्रेडिंगमध्ये भरपूर पैसा कमवतो, या सगळ्या गोष्टीचं बघून आपण कुठेतरी एक ट्रेडिंग करायला लागतो मित्रांनो. परंतु एक लेखकाच्या म्हणण्यानुसार एक पूर्णपणे एक तुमची स्वतःची मानसिक तयारी ठेवा, त्याच्यात तो प्रॉफिट कसं आहे, त्याच्यात रिस्क किती, या सगळ्या गोष्टीचा थोडा अंदाज घेऊन एक ट्रेडिंगमध्ये सुरुवात करू शकतात मित्रांनो. त्यासाठी हळूहळू थोडं एक नॉलेज घ्या, हे थोडा एक महत्त्वाचा मुद्दा लेखकांनी या पुस्तकामध्ये स्पष्ट केलेला आहे. आणि एक दुसरा मुद्दा म्हणजे एक ट्रेडिंग करण्यासाठी एक टेक्निकल ॲनालिसिस गरजेचं असते. ओके, म्हणजे एक चार्ट पॅटर्न किंवा चार्ट जे काय आपण हे ट्रेडिंगमध्ये जे काय टेक्निकल पद्धतीने जे काय आपण त्याचा एक अभ्यास करतो आणि ते टेक्निकल ॲनालिसिस करून एक मार्केटचं भविष्य थोडं एक प्रिडिक्शन करण्याचा जो प्रयत्न करत असतो ते गरजेचं असते. परंतु एक मार्क डगलस सरांच्या लेखकाच्या म्हणण्याप्रमाणे एक 20% फक्त टेक्निकल ॲनालिसिस गरजेचं आहे एक प्रॉफिटेबल Trader होण्यासाठी. 80% ही तुमची फक्त एक मनस्थिती गरजेची, मानसिक तयारी जर तुमची असेल आणि जर तुम्ही जर तुमचा एक राईट माइंडसेट जर असेल ट्रेडिंगचा तर तुम्ही बऱ्यापैकी कुठेतरी प्रॉफिट चांगलं कमवू शकतात. आणि एक माझा वैयक्तिक अनुभव सांगतो मित्रांनो की एक प्रॉपर जर तुम्हाला जर प्रॉफिटेबल ट्रेडिंग करायचे असेल तर एक जास्तीचं जर तुम्ही एक पर्सनल डेव्हलपमेंट, स्वतःच्या इमोशन्स कंट्रोल किंवा एक स्वतःचे रिस्क मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टीवर जर स्वतःवर जर फोकस करून जर ट्रेडिंग केलं तर एक टेक्निकल ॲनालिसिसचा एक थोडा एक 10-20% जर सपोर्ट घेतला तरी आपल्याला कुठेतरी बऱ्यापैकी प्रॉफिट ट्रेडिंगमध्ये मिळायला लागतं.
ओके. आणि एक तिसरा मुद्दा जर बघायला गेलं तर लेखकाच्या यांच्या म्हणण्यानुसार एक जे काय एक जास्तीचे लोक आज आपण बघतो, एक लाईव्ह एक सेबीचा पण डाटा किंवा आपलं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं एक सेबी काय म्हणते किंवा 90-91 जवळजवळ 90 ते 91% लोक ट्रेडिंगमध्ये लॉस करतात, एक 9-10% लोक प्रॉफिट करतात. मग ही जी डाटा आहे म्हणजे कुठंतरी 100 जर लोक ट्रेडिंग करत असतील तर एक 10 लोक कमवतात, 90 लोक घालवतात. याचं कारण काय मित्रांनो, तर लेखकांच्या म्हणण्यानुसार एक पूर्णपणे याचं जे काय कारण आहे, एक माणूस आपला एक मार्केटला न हरता एक स्वतःच्या कुठेतरी एक भावना कंट्रोल करण्यात किंवा एक स्वतःमध्ये Discipline डेव्हलप करण्यातच कुठेतरी कमजोर पडतो आणि एक Stock market मध्ये हरल्या जातो. मित्रांनो, एक महत्त्वाचं एक आपल्याला जर Stock market मध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर आपल्याला अगोदर एक स्वतःच्या इमोशन्स कंट्रोल करणं गरजेचं आहे. म्हणजे एक स्वतःच्या भावना, स्वतःची लालच, स्वतःची भीती, स्वतःची एक पैशा बाबतीत जी काय स्वतः आपण पूर्णपणे एक स्वतःची एक सातत्य पाहिजे मित्रांनो. या सगळ्या गोष्टी एक प्रत्येक माणूस सगळ्या गोष्टी प्रत्येक माणूस ही फॉलो करण्यात सक्षम होत नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी कुठेतरी लोक एक लॉस करतात आणि हीच लेखकांचं असं म्हणणं आहे. आणि अजून एक चौथा मुद्दा जर बघायला गेलं तर एक प्रॉपर जसं एक पूर्णपणे एक ट्रेडिंग आपण ज्यावेळेस करायला लागतो त्यावेळेस आपण कुठेतरी प्रत्येकालाच मित्रांनो एक ट्रेडिंग करून आज कुठेतरी पैसा कमवायचा आहे. ओके, प्रत्येकाला कमवायचा आहे, परंतु प्रत्येकजण मित्रांनो पैसे कमवू शकत नाही. त्याचं कारण काय, ट्रेडिंग ही एक कुठेतरी एक प्रोबॅबिलिटी असते. प्रोबॅबिलिटी म्हणजे एक कुठेतरी शक्यता असते. आपण एक मार्केट आहे ना, मार्केटचं प्रिडिक्शन किंवा मार्केटचा अंदाज कोणी लावू शकत नाही, कारण की ही पूर्ण जी इकॉनॉमिक्स आहे, एक पूर्ण एक इकॉनॉमी आहे. मार्केट म्हणजे कसं एक इकॉनॉमीचं रिफ्लेक्शन आहे शेअर मार्केटमध्ये. त्याच्यामुळे एक प्रत्येक एक माणूस, एक सिंगल माणूस शेअर मार्केट हलवू शकत नाही आणि एक अंदाज ही पूर्णपणे 100% लावू शकत नाही. त्याच्यामुळं आपण जे काय ट्रेडिंग करत असतोय त्याच्यात कुठेतरी एक आपण थोडा बहुत एक अंदाज लावून एक शक्यताचा असतोय, बाबा आपण एखादा ट्रेड घेतला तर ती एक 70% 80% वर जाणार, मग ती 70% 80% चान्सेस आहेत त्याच्या वर जायचे. मग त्याच्यात जर वर गेला तर ते आपल्याला कुठेतरी 10-20 रुपये कमवून देणार आहे. तर ते आपला अंदाज जर चुकला तर आपण कुठेतरी एक 4-5 रुपये लॉस केला पाहिजे. म्हणजे एक आपण कुठेतरी एक प्रोबेबिलिटी म्हणजे एक शक्यतेचा आपली विचारसरणी अशी पाहिजे. एक नॉर्मल माणसाची विचारसरणी काय असते, हो आपण असं म्हणलं म्हणजे असं होणारच, किंवा आपण असं नाही झालं की बाबा हे असं जास्त आहे म्हणजे कुठेतरी कन्फर्मेशन जास्त आहे. मित्रांनो, तसा विचार न करता आपण आहे ना एक शक्यताचा विचार केला पाहिजे. जास्तीत जर आपल्याला वाटतंय कुठेतरी शेअर वर चाललाय मग आपण कुठेतरी घेऊ शकतो बाबा, ह्या गोष्टीची कुठेतरी एक प्रोबेबिलिटीची तयारी ठेवावी लागते. एक शेअर मार्केट ही एक श्रीमंत माणूस असो किंवा गरीब असो किंवा किती मोठा जर ॲनालिसिस किंवा किती नॉलेजवाला जरी माणूस असला तरी त्याच्याकडे एक शक्यतावरच तोही चालतो. कारण की कन्फर्मेशन आपल्याला लय नॉलेज आलं म्हणजे आपल्याला पूर्ण शेअर मार्केट समजलं किंवा आपण लगेच 10 मिनिटात शेअर मार्केटमध्ये काय होणार आहे ओळखू शकतो असं मित्रांनो नसतंय. त्याच्यामुळे ही एक प्रोबेबिलिटीची गेम आहे, ही एक लक्षात घेणं गरजेचं आहे. हे एक आपल्या लेखकांनी या पुस्तकामध्ये सांगितलंय. आणि एक पाचवा मुद्दा म्हणजे एक Stock market बाबतीत ज्या काय मिथ आहेत म्हणजे काय गैरसमज आहेत ना, ती एक गैरसमज ह्या पुस्तकामध्ये स्पष्ट केलेत आपल्या ह्यांनी. तर ती पाचवा जो काय मुद्दा आहे मित्रांनो, ते पाचवा मुद्दा म्हणजे एक Stock market मध्ये एक जे काही गैरसमज असतात आपल्या मराठी माणसाचे किंवा एक माणसाचे, ते गैरसमज स्पष्ट केलेले आहेत. मग ती गैरसमज म्हणजे काय की पूर्णपणे एक जास्त नॉलेज आलं म्हणजे एक स्टॉक मार्केटची रिस्क कमी होते, असं नाही मित्रांनो. आपल्याला एक नॉलेज घेऊन आपल्याला एक रिस्क मॅनेजमेंट करावं लागते. ओके, हा एक गैरसमज झाला. दुसरा गैरसमज म्हणजे काय किंवा मोठमोठे प्लेयरच असतात ती स्टॉक मार्केटमध्ये कंटिन्यू जिंकत राहतात आणि आपली छोटे छोटे माणसं, कमी पैशावाली माणसं हारतात, हा एक गैरसमज आहे. मग हा गैरसमज मित्रांनो तसं नाही. मोठ्या लोकांकडे नॉलेज असतं, त्यासोबत रिस्क मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी असतात, पेशन्स असतो, Discipline असते. तसं आपण कुठेतरी प्रॉपर एक छोट्या माणसांनी जरी आपल्या कमी पैशावाल्यांनी जरी त्या गोष्टी फॉलो केल्या प्रोसेस, तरी आपण कुठेतरी पैसा कमवू शकतो. आणि अजून एक दुसरा मुद्दा जर बघायला गेला तर एक Stock market म्हणजे काय किंवा मार्केटचा जर टेक्निकल ॲनालिसिस किंवा भरपूर नॉलेज घेतलं तर आपल्याला भविष्य 100% कळतं, हा एक गैरसमज आहे मित्रांनो. तसं नाही, आपण आहे ना पूर्णपणे प्रिडिक्शन मार्केटचं 100% करू शकत नाही. एक टेक्निकल ॲनालिसिस ही त्याचं थोडं बहुत माध्यम आहे एक अंदाज लावण्याचं, पण पूर्ण आपण कन्फर्मेशन लावू शकत नाही त्याला. ओके, हे जे काही गैरसमज आहेत ह्याही गोष्टी कुठेतरी गरजेचं आहेत लक्षात घेणं. त्यासाठी तुम्ही जर आपण व्हिडिओ कंप्लीट बघितलेला आहेच, ही व्हिडिओ बघून बऱ्यापैकी तुम्हाला अंडरस्टँडिंग आला असेल. त्यासाठी मी म्हणतो की बऱ्यापैकी एक पुस्तक हे वाचा तुम्ही. हे जर पुस्तक वाचलं तर तुम्हाला कुठेतरी एक ट्रेडिंगचा बिहेवियर काय असतो, ट्रेडिंगचे माइंडसेट काय असतो, या गोष्टी लक्षात येतीलच. एक पहिला भाग आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. एक नेक्स्ट पार्ट आपण अजून एक व्हिडिओ बनवतोय ह्या पुस्तकाबाबतीतच, तो पार्ट तुम्ही कंटिन्यू बघत चला आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा किंवा येणाऱ्या याच्यात कोणत्या पुस्तकाबद्दल समरी आपण बनवायची. व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला आपलं सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. ओके, धन्यवाद.